काही दिवसांपूर्वी अंकुश चौधरी, Swapnil Joshi, Sai Tamhankar आणि Sanjay jadav ही जबरदस्त टीम 11 वर्षानंतर पुन्हा एकदा एकत्र येणार अशी बातमी सगळीकडे आली. तेव्हापासून खरं तर सिनेसृष्टीत चर्चा रंगली होती, अनेक तर्कवितर्क काढले होते, परंतु आता या सगळ्यावरून पडदा उठलाय. अखेर या सिनेमाचं नाव जाहीर करण्यात आले. पुन्हा दुनियादारी असे या सिनेमाचे नाव असून दुनियादारीतील मित्र पुन्हा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. पुन्हा दुनियादारीमध्ये सई ताम्हणकर, अंकुश चौधरी, Swapnil Joshi यांची यारी पाहायला मिळणार असली तरी त्यांची कट्टा गँग पुन्हा दुनियादारीत त्यांना साथ देणार का हे जाणून घेण्यासाठी मात्र थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुन्हा दुनियादारीच्या निमित्ताने निर्मात्या उषा काकडे यांनी अमेय खोपकर, स्वाती खोपकर आणि निनाद यांच्यासोबत असोसिएशन केलं असून उषा काकडे यांनी नुकतेच प्रोडक्शन सुरू केले असून आगामी विकी फुल ऑफ लव्ह या मराठी सिनेमाची निर्मिती करत आहेत. या व्यतिरिक्त त्या व्यावसायिक आणि समाजसेविका म्हणून कार्यरत आहे. या सिनेमाचे निर्माते अमेय खोपकर म्हणतात, 2013मध्ये दुनियादारी आल्यानंतर त्याचा गाजावाजा आणि प्रसिद्धी पाहता पुन्हा दुनियादारी याची उत्सुकता रसिक वर्गाला लागली होती. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांची मैत्री प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून कलाकार, दिग्दर्शक निनाद आणि संपूर्ण टीमसोबत माझे ऋणानुबंध आहेत. या टीमसोबत काम करताना खूप आनंद होतोय. पुन्हा दुनियादारीत आता मैत्रीत आणि प्रेमात काय वेगळे वळण येणार आहे याकडे आता प्रेक्षकांचे लक्ष लागू नये. शिरीन आणि श्रेया दिघा या मैत्रीचा संगम परत पुन्हा दुनियादारीच्या निमित्ताने प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. 11 वर्षाची आतुरता आता संपलीय खरी. पुन्हा एकदा दुनियादारीच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. विविध प्रोजेक्टच्या निमित्ताने या सगळ्यांसोबत काम केलं, परंतु आता पुन्हा एकदा या टीमसोबत एकत्र काम करण्याची मजा काही औरच आहे. हे बॉन्डिंग इतकं स्ट्रॉंग आहे की त्याचा पडसाद पुन्हा एकदा दुनियादारीमध्ये निश्चित दिसेलच. आता आणखी काय ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत हे या सिनेमातच कळेल. यात आता उषा काकडे यांच्यासारख्या निर्मात्यांनी आमच्या या कुटुंबात सहभागी झाला, त्याचा प्रचंड आनंद होतोय. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहे दुनियादारीच्या संपूर्ण टीमला भेटण्यासाठी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.